आणि कुणी प्रश्न विचारायचे आहेत विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मी तयार आहे. पण पुढच्या वेळेला ज्या वेळेला आमदार गावात मतं मागायला येतील त्यांना विचारा, 2021ला तुम्ही उमरड गावामध्ये PHCच्या उपकेंद्राचं उद्घाटन करून गेले होते 2021ला. 3 वर्ष झालेत, आज 4 वर्ष झालेत. त्या PHC मध्ये किती स्टाफ आहे? किती स्टाफ आहे त्या PHC मध्ये? 65 लाख रुपयाची PHC, 65 lakh रुपयाची PHC उमरडची उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्राचं उपकेंद्र. वडशिवण्यामध्ये 1 कोटी 30 लाखाचं उपकेंद्र आहे. बाजूला पोफळज गावामध्ये सुद्धा 65 लाखाचं. अक्षय कुलकर्णी कुठे आहे? आहे का 65 लाख रुपयाचं उपकेंद्र तुमच्या गावात? तिथं अमोल आहे, नाना आहेत, आहे का? सावडीमध्ये पुण्याला सगळेजण जात असताल, कुणी जर सावडीवरून जाताना वड्याच्या बाजूला उजव्या हाताला जर मागं बघितलं तर 65 लाख रुपयाचं तिथं सुद्धा एक उपकेंद्र आहे, ते सुद्धा धुळकात पडलंय. पाडळीमध्ये जर तुम्ही गेलात तिथं सुद्धा 65 लाखाचं एक उपकेंद्र आहे, ते सुद्धा बंद आहे. गुरसुळीला गेलात तिथं सुद्धा 65 लाखाचं एक उपकेंद्र आहे, ते सुद्धा बंद आहे. 6 उपकेंद्र, त्यातले 5 उपकेंद्र 65 लाख रुपयाचे, 5 उपकेंद्र 65 लाख रुपयाचे. माझं गणित तसं कच्चं नाही, मला वाटतं 3 कोटी 25 लाख होतात आणि 1 कोटी 10 लाख रुपयाचं सहावं उपकेंद्र वडशिवण्याचं, 3 कोटी 25 लाख आणि 1 कोटी 10 लाख हे होतात 4 कोटी 35 लाख रुपये. का चुकते माझं विजय? बरोबर आहे गणित? 4 कोटी 35 लाख रुपयाच्या इमारती आज करमाळा तालुक्यामध्ये धूळ खात अवस्थेत पडलेल्या आहेत. आज का सिझेरियनच्या पेशंटला उमरडमधून करमाळ्याला न्यावं लागतं, करमाळ्यावरून अकलूजला हलवावं लागतं, बारामतीला न्यावं लागतं, नगरला न्यावं लागतं, धाराशिवला, सोलापूरला काय न्यावं लागतं? करमाळ्यामध्ये ही सुविधा का उपलब्ध होत नाही? तुमच्या गावामध्ये काही सुविधा उपलब्ध होत नाही? एखाद्याला धारा धरताना साप चावला, तुमच्या गावामध्ये इंजेक्शन घ्यायची सुद्धा भीती नाही माणसाला, का घेता येत नाही? अहो सर्दी पर्स झालं, खोकला झाला, बोळा त्या माणसाला घेऊन करमाळ्याला जावं लागतं. ती सुविधा इथं उपलब्ध होऊ शकते, का होत नाही? करमाळा तालुक्यामध्ये मला अलीकड थोडंसं सवतीच्या लेकरासारखी वागणूक होत असल्यासारखं जाणवतं. मला एक छोटं उदाहरण.